नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले. Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. भटके कुत्रे गाडीच्या आडवे आल्याने दोन महिला जखमी. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील पट्टण कोडोली येथील मलपुरी धोंडीबा लकाई वय वर्ष 23 व सुशीला धोंडीबा लकाई वय वर्ष 55, दोघीही राहणार बिरदेवनगर, पट्टण कोडोली यांनी Hero HF Deluxe MH 09 CS 8663 हुपरीहून पट्टण कोडोलीकडे आपल्या घरी जात असताना तळंदगे फाट्याजवळ ओढ्यावर आले असताना भटके कुत्रे गाडीला धडक दिली. यामुळे गाडी घसरली आणि गाडीवरून जात असलेल्या दोन्ही महिला रस्त्यावर पडल्याने दोघीही जखमी झाले आहेत. याबाबतची फिर्याद हुपरी पोलीस ठाणे येथे धोंडीबा विठू लकाई यांनी दिली आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.
Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
अल्लाउद्दीन मुल्ला.
रेंदाळे येथे दोघेजण जखमी.